म्हणजे कळलंच असेल की आपल्या सुनीताताई विल्यम्स ज्या मायदेशी परतल्या त्याचा औचित्य साधून हा व्हिडिओ करते मी. छान वाटलं मला. म्हणजे आठ दिवसासाठी गेल्या होत्या आणि नऊ महिन्यांनी परत आल्यात. नाही, खरंच क्रेडिटेबल आहे हे. समोर आपली पृथ्वी दिसते वरनं आणि तिथे छोटंसं मोहरी एवढं घर दिसते, पण जाऊ शकत नाहीये, नाही जाऊ शकत. म्हणजे ते काही असं मुंबई पुढे नाहीये ना की शिवनेरी पकडली आणि गेली, असं नाहीये. पण हे ते बघणं आणि जाताना येणं. आमच्याकडे पण काही काही येतात नमुने, त्यांचं समोर दिसत असतं घर समोर, हां, पण जात नाहीत. मग कधी कधी मी म्हणजे असं मॅपवर पण दाखवते की तुमचं घर पंधरा मिनिटावरच आहे, गुगलवर दाखवते. बुक पण करते मी कधी कधी त्यांच्यासाठी कॅब. पण त्या राहू दे ग, उद्या जाते. तिकडे बघा किती प्रयासानंतर किती थांबून ते आलेले आहेत परत. हा निव्वळ योगायोग बघा ना, म्हणजे Sunita Williams त्यांच्या मायदेशी आल्या आणि आमच्याकडे सुनीता मावशी आल्या. म्हणजे रिलेशन सांगते, जोशी काकांची मावशी ती पण मायदेशी आली. म्हणजे माय म्हणजे इंग्लिशमधलं माय नाही, मराठीतलं माय. सत्तरीच्या आहेत हं, पण एकदम टिपटॉप झक्कास. खरं म्हणजे इलॉनचं माझं बोलणं झालं होतं की तिकडे जरा दृष्ट वगैरे काढायला येऊ का, पण ते म्हणाले की नाही, we will manage. इथे सुनीता मावशी आल्या, मग जरा भाकरीचा तुकडा वगैरे असं काढला. आणि मी म्हटलं मुलाला की जा त्यांचं सामान वगैरे असेल आण, तर त्या म्हणाला हां लगेज या. हां म्हटलं हां लगेच लगेच आणतो आम्ही वर. तर म्हटलं लिफ्टनी आलात का का काय? हां एलिव्हेटरनी आले. एलिव्हेटर आल्यावर जरा गप्पा टप्पा झाल्या, जरा सामान सुमान लावलं गेलं, जरा उशीरच झाला होता. नाही त्यांचं कसं झालं की त्यांना त्यांचं विमानामुळे हायजॅक झालं, त्यांना जेटलॅग झालं त्यांना, त्यामुळे मग त्या जागाच होत्या. म्हणजे त्यांची कोजागिरी पौर्णिमा साजरी झाली तेवढ्याच्या तेवढ्यात. आणि मग सकाळी उठल्यानंतर झोप झाली का वगैरे, तर म्हटलं मी चहा करू का, मस्त आलं वेलची वगैरे असं गवती चहा, कॉफी, डार्क कॉफी. म्हणजे आता मायदेशी आलं तर चहा घ्या ना, असं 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 बशीत न घ्या ना. म्हणजे माझी दहा दहा रुपयाची दोन पाकिटं त्यांनी एका कपात संपवली. म्हणजे पाहिलं मी तर त्याचा रंग काळ्या पाण्याची शिक्षा.
आणि चव म्हणजे अगदी कडू निंबाचा रस. कशाला प्यायचं ना एवढं कडू? पण कडू पित असलं ना तरी वाणी गोड आहे. वाणी म्हणजे तो नाही, म्हणजे जिथे धनधान्य विकतो तो तो वाणी नाही. वाणी म्हणजे वाचा वाचा, गोड बोलतात त्या. मग नाश्त्याची वेळ आली तर मी म्हटलं की उपमा, पोहे, थालीपीठ असं काही आपलं माय देशीचं काही करू का? तर म्हणाले can we do pancakes? Pancake म्हणजे मी म्हटलं I have वाटी cake, I you want you can take, no pancakes. मग त्याने असं काहीतरी पीठ काढलं आणि केलं. तर म्हटलं अच्छा हे म्हणजे धिरडी, म्हणजे गोल गोल गोड गोड धिरडी. म्हणजे <clears throat> जेवणात काय करू विचारायच्या आधीच जरा पोटात गोळा आला होता. माझ्या मुलाला भाजीवाल्याकडे पाठवलं, म्हटलं आपल्याला ज्या भाज्या माहिती नाहीत, जी फळं माहिती नाहीत, जे बघून आपण आश्चर्यचकित होऊ, ती सगळी घेऊन ये, म्हणजे ती सगळी त्यांना चालतील. तर बरोबर निघालं. म्हणजे माझं जजमेंट बघा. मग ते म्हणाले की avocado toast with salad, broccoli. आधीपासून तयारी होती ना, अरे जजमेंट आहे आपलं. त्यामुळे त्यांना ते वाफवून वगैरे जरा मीठ मिरपूड घालून दिलं, त्यांना आवडलं. संध्याकाळी पण त्यांनी ती काळ्या पाण्याची शिक्षा असलेली कॉफी घेतली, पण म्हटलं आपण जरा थोडं काहीतरी बिस्किटे वगैरे काहीतरी देऊ त्यांना. तर आम्ही दिलं. तर oh my god, oh my god, oh my god is cookies. कसलं कुकीज बिकीज, नानकटाई आहेत त्या, त्या कोपऱ्यावरच्या बेकरीवाल्याकडच्या. ते खाल्ल्यावर टाळूला तूप लागतं. कसलं वाव वगैरे काही वाव नाही, त्याला सांगणार आहे मी, नीट कर तुझ्या कुकीज. जरा संध्याकाळ झाली, सूर्यास्त होत होता, तर आम्ही त्यांच्या लहानपणच्या त्या व्हिडिओ कॅसेट आहेत ना, तर त्या लावल्या होत्या. तर मी मुलाला सांगितलं की म्हटलं गरमागरम पॅटीस आण, वेफर्स आणि कोक. मग त्या ह्या गोष्टी तर माहिती असतील त्यांना, तर म्हणून आपल्या असं समोर ठेवल्या जरा. डाएट कोक हवं होतं त्यांना. ओ डाएट कोक प्लीज. म्हणजे अश्वगंधा रिष्टासारखं चव होती त्याला, म्हणजे काहीतरी वेगळंच पितात हे. असो, आम्ही असे बचकाभर वेफर्स घेतले करा, आणि त्याने एकच चिप्स. आता चिप्स आम्हाला पण माहिती आहे ना, आम्हाला पण चिप्स वगैरे माहिती आहे. तुम्ही अगदी चिप्स नाही, मला कळत नाही की असं मधाळ असं मदहोश होऊन कशाला बोलायचं. आम्ही असे दोन चार बचका भरून बोकाणेही भरले, तर त्याने असं एक खाल्ला, तोंडात टाकला. म्हणजे आता काही तो ओला करून त्याच्या सुरळीच्या वड्या करायच्यात का? खा ना बचा बचा, आ कराम करून आवाज आला पाहिजे. मग ते झाल्यावर मस्त गरमागरम असे पॅटीस होते, आम्ही घेतले असे छान. त्यामुळे ओ म्हणजे यांचं प्रत्येक गोष्टीला बघितलं असं ओ असं का होतं हे अजूनही कळलेलं नाहीये. ओ क्रॉसवा म्हटलं आहे काय क्रॉसवा.
जाऊ दे ना, खा ना मस्त गरम गरम पॅटीस. खासा म्हणजे खासा म्हणजे जबड्याचा ड्रॉवर पुढे मागे होतोय. खासा खासा. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणाला, मेक समथिंग लाईट. तर त्याने ऐकलं होतं माझं की दडपे पोहे माझे प्रसिद्ध आहेत, तसे फेमस आहे मी दडपे पोह्यांसाठी. तर मग ते म्हणाले की मला रेसिपी सांगशील का इंग्लिशमध्ये. इंग्लिशचाच प्रॉब्लेम आहे ना. म्हणजे मला रात्री पण स्वप्न पडत होते की माझी इंग्लिशची तोंडी परीक्षा चालू आहे रोज, कुठलाही अभ्यास न करता. मग <clears throat> जरा मी अनुलोम अनुलोम केलं, प्राणायाम केलं, जरा देवाचं नाव घेतलं आणि सांगितलं, एकदम मदहोश भाषेतच सांगितलं जरा त्यांना, take a thin crust pohe, water water see water, म्हणजे ते र म्हणतच नाही, वॉटर नाही, र ची बाधा आहे त्यांना. Add some pinch of salt, some paprika powder, coriander, turmeric and surrounded by खोबरा. खोबरा खोबरा नाही, ते ते नाही, खोबरं, wet coconut, wet coconut, some chopped onion, just mix it and have it. खुश झाल्या, खुश. त्यांनी <clears throat> जाताना काही डॉलर्स दिलेत, ते परत आता बँकेत जाऊन सगळे ट्रान्सफर करा. पण तेवढ्यात ते थांबलं नाही, त्या म्हणाल्या आता तू तिकडे यायचं.
मुझे अपने घर जाना है।
म्हटलं या, why not. म्हणजे त्यांनी बोलवणं काय, तर तिकीट पण पाठवतील, पण प्रॉब्लेम विजाला आहे ना, त्यांच्याशी thank you thank you कसं बोलू ना. नाही इथे सगळ्यांना आनंद झाला, जोशी काकांना, मुलांना वगैरे, की चला जरा शांतता. पण मी नाही जाऊ शकत,
मुझे अपने घर जाना है।
आपल्या देशाला सोडून नाही जाऊ शकत. त्यांना म्हटलं प्रवासात तुम्हाला काही लिमलेटच्या गोळ्या, ओ कॅन्डीज, कॅन्डीज, हा लिमलेटच्या गोळ्या नाही, कॅन्डीज. म्हणजे जातानाही क्लास चालू होता माझा. धुळीवंदन होळीची जी पुरणपोळी उरली होती ना, ती पण मी त्यांना पॅक करून दिली. त्यांना दाखवली, म्हटलं ही पुरण. ओ my God, कसं दिला? म्हटलं छान आनंदाने दिला म्हटलं. <laughs> ओ कसं दिला. आम्ही त्यांचे लगेज कॅबमध्ये ठेवून विमानतळ एअरपोर्टवर गेलो त्यांना अच्छा करायला. तर सगळेजण असं, अ मावशी बॉन वॉयेज, बॉन वॉयेज. म्हटलं आता हे काय नवीन बॉन वॉयेज? तर म्हणजे थोडक्यात दिल्या घरी सुखी राहा, छान जा, म्हणजे रडू नकोस, मागे वळून बघू नकोस. कळलं मला, शिकणार आहे मी आता इंग्रजी.
कठीण आहे.